ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजीत कडक बंदोबस्तात दहावीची परीक्षा सुरू. 16 परीक्षा केंद्रावर 9579 विद्यार्थी देणार परीक्षा. जीवनातील महत्त्वाचा टप्पा असलेल्या महाराष्ट्र माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळाच्या इयत्ता 10वी बोर्डाची परीक्षा शुक्रवारपासून सुरू झाली आहे. इचलकरंजी शहरात एकूण 16 परीक्षा केंद्रे असून 9579 विद्यार्थ्यांची बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. मराठी विषयाच्या पेपरने परीक्षेला प्रारंभ झाला.
कॉपीमुक्त परीक्षेसह परीक्षेतील गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी यंदाही बोर्डाने काही पावले उचलली आहेत. प्रश्नपत्रिका परीक्षा केंद्रावर पोहोच करणाऱ्या रनरवर खास जबाबदारी सोपवण्यात आली असून प्रत्येक परीक्षा केंद्रावर परीक्षा सुरू होण्यापूर्वी 1 तास आणि परीक्षेनंतर 1 तास असे एकूण 5 तास बैठे पथक नेमण्यात आलं आहे. 12वी पाठोपाठ 10वीच्या परीक्षेसाठीही कडक व शिस्तबद्ध नियोजन करण्यात आलं आहे. शहर व भागात 2 कस्टडी अंतर्गत एकूण 16 केंद्रांवर बैठक व्यवस्थेचे नियोजन करण्यात आलं आहे. परीक्षेसाठी येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याची अंगझडती घेऊनच त्याला केंद्रात प्रवेश दिला जातोय. परीक्षा केंद्र परिसरातील 100 मीटर अंतरावर असलेले झेरॉक्स सेंटर, पानशॉप, टंकलेखन, संगणक सेंटर, इंटरनेट कॅफे बंद करण्यात आले होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.